जम्मू काश्मीर मधील पहलगाम येथे झालेल्या आतंकवादी भ्याट हल्ल्याच्या निषेधार्थ मिरजेत समस्त हिंदुत्वादी संघटनाकडून पाकिस्तानचा झेंडा पायदळी तोडून झाला जम्मू काश्मीरमध्ये पर्यटकावर का झालेल्या भ्याट दहशतवादी हल्ल्याचा तीव्र निषेध करत मिरज शहरात आज सकल हिंदू समाजाच्या वतीने जोरदार आंदोलन करण्यात आले या आंदोलनात शहरातील सर्व प्रमुख हिंदुत्ववादी संघटना पक्ष व कार्यकर्ते एकत्र आले होते हल्ल्यात मृत्यूमुखी पडलेल्या निष्पाप पर्यटकांना श्रद्धांजली अर्पण करून त्यांच्यासाठी शांती देत शांततेची क्षण हिंदुत्ववादी हिंदुत्वादी संघटनांनी ध्वज रॅलीचे आयोजन केले होते ही रॅली शहरातील विविध भागातून मार्गक्रमण करत मिरज मार्गीदारखे झाली पाकिस्तानचा झेंडा पायदरी तोडून झाला आणि नंतर जाऊन तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला भारत माता की जय पाकिस्तान मुर्जाबाद दहशतवाद हाय हाय अशा जोरदार घोषणांनी परिसर धनान गेला या आंदोलनात भाजप मेरज शहराचे पदाधिकारी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे कार्यकर्ते तसेच विविध हिंदुत्ववादी संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने सभे आले होते सर्वांनी एकमताने पाकिस्तानला कठोर शब्दात इशारा दिला की भारत सरकारने कठोर कारवाई करावी अशी मागणी केली या निषेधज्ञांमध्ये संपूर्ण मिरज शहरात एकजोर आणि देशभक्तीचा संदेश देण्यात आला देशाच्या सुरक्षेसाठी आणि दहशतवादाच्या विरोधात संपूर्ण हिंदू समाज एकच आहे असा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला